नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर शिवसेना उबाठा पक्षाला मोठा धक्का. शिवसेना उबाठात झाली मोठी खंडर. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. आपण जर कनक खुशी न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपूर शहर प्रमुख दिपक कापसे यांनी उबाठा शिवसेना पक्षाला रामराम ठोकून त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माजी मंत्री डॉक्टर सतीश चतुर्वेदी आणि काँग्रेस शहर अध्यक्ष आमदार विकास ठाकरे व ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांच्या उपस्थितीमध्ये महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतच्या निवडणुका तोंडावर असताना सर्व कार्यकर्त्यांसह नागपूर शहरचे शहर प्रमुख दिपक कापसे यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला.
राहू शकत नाही. याचं उदाहरण म्हणजे सतीशबाबू चतुर्वेदीजी, विलासभाऊ मुत्तेमवारजी हे जुने किती आपण भांडलो तरी पक्ष नाही सोडला, कधी पक्षाचा झेंडा नाही सोडला. मला वाटते की हीच काँग्रेस आहे, यालाच काँग्रेस म्हणतात आणि ही काँग्रेस आपण हीच परंपरा समोर नेऊ. तुम्ही आम्हाला कधीच वाटणार नाही पक्ष सोडून गेले होते, आमच्या सोबतच आहात आणि सोबतच राहाल. आम्ही
आमचे जुने सहकारी आमदार माजी समितीचे अध्यक्ष, आमचे जुने सहकारी आमदार माजी महापौर आदरणीय विकासभाऊ ठाकरेजी, आमदार अभिजित वंजारीजी आणि निवड समितीचे सर्व सन्माननीय सभासद आणि जे ज्यांची घरवापसी होत आहे असे आपले जुने काँग्रेसचे प्रभावी सर्व कार्यकर्ते, आजचा दिवस विकास भाऊची आमची चर्चा झाली होती का महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे, आता आरक्षणची प्रक्रिया सुरू होत आहे आणि या शहरामध्ये एक 10-15 वर्षापासून जिथे बीजेपीचा कारभार सुरू आहे आणि ज्या ताकदीने आपण लोकसभेची निवडणूक लढली म्हणजे एवढं गाजावाजा करून सुद्धा गडकरी साहेबांचे 20 लाख मत कमी झाले. म्हणजे विकास भाऊनी टक्कर दिली आणि लोक सांगत होते की काही काय फरक पडणार आहे, पण 1 लाख मत विकास भाऊनी आपल्याला विश्वास दिला आहे आणि आपला पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे अभिनंदन करून मी माझे दोन शब्द.
कार्यक्रमामध्ये, प्रवेश कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं जे काँग्रेसचे नेते होते त्यामध्ये महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री, नागपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी आणि नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमदार माननीय विकासभाऊ बोलताना, कारण काँग्रेस पक्ष हा असा आहे सर्व जाती पंथ धर्माला घेऊन चालणारा आहे. यामध्ये जातीय आणि सांप्रदायिक याला कुठं स्थान नाही आहे आणि हा असा धर्मनिरपेक्ष असा हा काँग्रेसचाच पक्ष आहे, दुसरा असा कोणता पक्ष नाही. जे बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना या देशाला दिली आहे, या घटनेचे खरे जोपासक असला तो काँग्रेस पक्ष आहे. आणि अशा या काँग्रेस पक्षामध्ये मी बालपणापासूनच वयाचा मला जेव्हा समजायला लागलं, माझ्या 3 पिढ्यापासून जनपदपासून माझा परिवार हा पूर्ण काँग्रेसमध्ये आहे आणि मी सुद्धा या काँग्रेसमध्ये असताना अनेक पदावर काम केलं, 3दा नगरसेवक राहिला, पण मध्यंतरी काही
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.